Walmik कराडला Kej Police Station मध्ये हजर करण्यात आलेलं आहे. MCOCA अंतर्गत पुण्यात अटक दाखवली जाणार आहे. वाल्मिक कराडला अटक दाखवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. काही वेळात केज कोर्टामध्ये त्याला हजर केलं जाईल. एसआयटीचे अधिकारी अटकेची प्रक्रिया करतायत. तर Walmik Karad याला Kej Police Station मध्ये हजर करण्यात आलेला आहे. MCOCA अंतर्गत पुण्यामध्ये अटक दाखवली जाणार आहे. वाल्मिक कराडला अटक दाखवण्याची प्रक्रिया आता सुरू करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक बोलूयात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांच्यासोबत. ज्ञानेश्वर, वाल्मिक कराडला Kej Police Station मध्ये आणण्यात आलेला आहे, त्याला अटक करण्यात आलेली होती. त्या अटकेची अटक दाखवण्याची प्रक्रिया आता सुरू झाली आहे. काय अधिकची माहिती आहे?
प्राची, काल वाल्मिक कराडला MCOCA अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आणि आज त्याच्या अटकेची प्रक्रिया Kej Police Station मध्ये सुरू आहे. त्याला या अटकेची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर Walmik Karad याला आज न्यायालयामध्ये न्यायालयासमोर उभं केलं जाणार आहे आणि सुनावणीला सुरुवात होणार आहे. आपण पाहू शकतो, मी सध्या पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये आहे आणि या केज पोलीस स्टेशनमध्येच Walmik Karad याची SIT चे जे अधिकारी आहेत ते चौकशी करत आहेत आणि ते गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण करत आहे. वाल्मिक कराडांचा काय रोल असणार आहे, संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये नेमका काय सहभाग आहे, काय रोल आहे, हे खरं तर या गुन्ह्यामध्ये तिथं नोंदवलं जाणार आहे. आणि हे जे गुन्हा नोंद केलं, आत्ता जो गुन्हा नोंद केला जाणार किंवा जे अटक करताना जो FIR लिहिला जाणार आहे त्यावरनं तो FIR कोर्टामध्ये दिला जाणार आहे आणि त्याचा रोल नेमका काय आहे त्याची माहिती SITचे अधिकारी कोर्टाला देणार आहेत आणि त्याच्यानंतर सरकारी वकील या सगळ्या प्रकरणात युक्तिवाद करतील. Walmik Karad याचे वकील देखील यात युक्तिवाद करतील आणि हे सगळी सुनावणी संपल्यानंतर कोर्ट ऑर्डर करेल की वाल्मिक कराडला CID SIT कोठडी द्यायची की न्यायालयीन कोठडीमध्ये त्याची रवानगी करायची. आजच्या सुनावणीचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Walmik कराडला ज्यावेळेस कोर्टामध्ये सुनावणी सुरू असणार आहे त्यावेळेस SIT कडून सांगितलं जाणार आहे की संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये वाल्मिक कराडचा नेमका रोल काय आहे हे खरं तर आज या सुनावणीमधून स्पष्ट होणार आहे. प्राची,
मी काही वेळासाठी तुम्हाला फक्त थांबवते. आपण आणखी एका बातमी संदर्भातली अपडेट तुमच्याकडून घेणार आहोत. Beed च्या केज कोर्टातील कामकाज दुपारी 3 वाजेपर्यंत बंद राहणार आहे. केज कोर्टातच वाल्मिक कराडची सुनावणी होणार आहे, त्यामुळे दुपारी 3 वाजेपर्यंत कोर्टात सुनावणीसाठी येणाऱ्या पक्षकारांना प्रवेशबंदी करण्यात आली आहे. वाल्मिक कराडच्या सुनावणीनंतर केज कोर्टाचं कामकाज सुरू होणार आहे. तर पुन्हा एकदा आपण आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांच्याकडे जाणार आहोत. ज्ञानेश्वर, केज कोर्टाचं जे कामकाज आहे ते 3 वाजेपर्यंत थांबवण्यात आलेलं आहे. जोवर वाल्मिक कराडची सुनावणी होत नाही तोवर इतर कोणत्याही सुनावण्या घेण्यात येणार नाहीयेत. काय अधिकची माहिती आहे?
प्राची, काल वाल्मिक कराडला मोका लागल्यानंतर याचं Beed आणि परळी परिसरात विशेषमध्ये तीव्र प्रतिसाद पाहायला मिळाले. वाल्मिक याच्या समर्थकांनी आंदोलनं केली, त्याच्या कुटुंबांनी देखील आंदोलन, त्याच्या सुरक्षेच्या कारणास्तव पोलीस बंदोबस्त ठेवला गेलेला आहे. आज Beed आणि न्यायालयीन परिसर 144 म्हणजे संचारबंदीचं कलम लागू आहे आणि एकंदरीतच वाल्मिक कराडच्या सुरक्षेची पूर्ण खबरदारी पोलिसांकडून घेतली जाते आहे. थोड्या वेळामध्ये त्याची सुनावणी कोर्टामध्ये होणार आहे. या सुनावणीच्या दरम्यान न्यायालयाचं कुठलंही न्यायालयाचं कामकाज होणार नाही. 3 वाजेपर्यंत इतर कामकाज बंद असणार आहे. त्यामुळं पक्षकारांना न्यायालयामध्ये जाण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. न्यायालयाच्या कामकाजासाठी जे वकील आतमध्ये जात आहेत त्यांच्या बॅगेची तपासणी किंवा त्यांची तपासणी करूनच त्यांना आतमध्ये सोडलं जात आहे. प्राची, एकंदरीत काय तर आज Walmik Karad याच्या सुरक्षेची पोलिसांकडून खबरदारी घेतली जात आहे.
धन्यवाद ज्ञानेश्वर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर थोड्याच वेळामध्ये Walmik Karad याला केज सत्र न्यायालयामध्ये नेलं जाणार आहे, तिथे सुनावणी पार पडेल. त्यामुळे एसआयटीने त्याला ताब्यात घेतल्यानंतर आता कोर्ट नेमकं काय निर्णय देते याकडे लक्ष लागलेलं आहे. सध्या Walmik Karad याला केज पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलेलं आहे. पुण्यामधून त्याला अटक करण्यात आलेली होती आणि ही अटक दाखवण्याची प्रक्रिया सध्या सुरू झालेली आहे. एसआयटीचे अधिकारी देखील यावेळेला उपस्थित आहेत. तर थोड्याच वेळात कराडला केज कोर्टात हजर केलं जाणार आहे. 3 वाजेपर्यंत केज सत्र न्यायालयाचं कामकाज बंद राहणार आहे. जोवर Walmik Karad याचं कामकाज सुनावणी होत नाही तोवर इतर सुनावण्या पार पडणार नाहीयेत. तर आपण बघतोय Walmik कराडवर MCOCA लावण्यात आलेला आहे. तो नेमका काय? परवानगीचा अर्ज MCOCA कायदा कलम 23(1) नुसार पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडे तो पाठवला जातो. अर्जासोबत आरोपीचे किंवा गुन्हेगारी टोळीच्या मागील 10 वर्षांच्या गुन्ह्याचा तपशील दिला जातो. अहवालाचा अभ्यास करून MCOCA लावल्याचा पोलीस महानिरीक्षकांकडून मंजुरी येते. नंतर परवानगी मिळाल्यानंतरच MCOCA अंतर्गत कारवाई होते आणि हाच MCOCA Walmik Karad याच्यावर लावण्यात आलेला आहे. आणि या कायद्याअंतर्गत शिक्षा काय होते तर आरोपीला अटकपूर्व जामीन मिळत नाही. जी शिक्षा असेल तीच मकोकाच्या कलम 3(1) नुसार देता येते. किमान 5 वर्ष ते जन्मठेपेपर्यंत ही शिक्षा असते. किमान दंड हा 5 लाखांपर्यंत इतका असतो. तर कोणत्या गुन्ह्यामध्ये MCOCA लागतोय? हप्ता वसुली, खंडणी मागणं, खंडणीसाठी अपहरण करणं, सुपारी देणे, खून करणं.
तर थोड्याच वेळात कराडला केज कोर्टात हजर केलं जाणार आहे. आताच त्याला केज पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी अटक दाखवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. पोलीस स्टेशन बाहेर मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. तसंच केज कोर्टाबाहेर देखील मोठा पोलीस बंदोबस्त असणार आहे. तसंच केज कोर्टाचं काम देखील 3 वाजेपर्यंत बंद ठेवण्यात आलेलं आहे. जोवर वाल्मिक कराडची सुनावणी पूर्ण होत नाही तोवर इतर पक्षकारांना कोर्टाच्या परिसरामध्ये परवानगी दिली जाणार नाहीये. तर Walmik Karad याच्यावर MCOCA दाखल झाल्यानंतर त्याचे समर्थक देखील आक्रमक झालेले होते. आज परळी बंदची देखील हाक देण्यात आलेली आहे. आणि यानंतर आणखी एक ब्रेकिंग बातमी समोर येते. कोर्टाच्या गेटवर पोलीस आणि वकील यांच्यामध्ये बाचाबाची झाल्याचं दिसतंय. केज कोर्टाबाहेर पोलीस आणि वकिलांमध्ये बाचाबाची झाली आणि ती दृश्य देखील समोर आलेली आहेत. आज Walmik Karad याला केज कोर्टामध्ये आणलं जाणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर Walmik Karad चे वकील देखील या ठिकाणी आलेले आहेत, इतर पक्षकारांचे वकील देखील या ठिकाणी आलेले आहेत. मात्र या कोर्टाबाहेर पोलीस आणि वकिलांमध्ये बाचाबाची झाल्याचं दिसतंय. कोर्टामध्ये 3 वाजेपर्यंत इतर पक्षकारांना येण्यास नकार देण्यात आलेला आहे आणि त्याच कारणानं कदाचित त्याच कारणावरून ही बाचाबाची झालेली असू शकते. केज कोर्टाबाहेर पोलीस आणि वकिलांमध्ये बाचाबाची झालेली आहे, वाद झालेला आहे. पोलीस आणि वकिलांमध्ये शाब्दिक वाद झालाय. Walmik Karad याला थोड्याच वेळामध्ये केज सत्र न्यायालयामध्ये आणलं जाणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर या संदर्भात अधिक बोलूयात. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. ज्ञानेश्वर, केज कोर्टामध्ये 3 वाजेपर्यंत इतर पक्षकारांना मनाई करण्यात आली आहे, तर आपण कोर्टाबाहेरची दृश्य जी बघतो त्याच्यामध्ये इतर वकील जे आहेत आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली आहे.
प्राची, आज Walmik Karad याला केज कोर्टामध्ये त्याची सुनावणी आहे आणि पोलिसांनी त्याच्या सुरक्षेची खबरदारी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. आज पोलीस कोर्टाचं केज कोर्टाचं कामकाज 3 वाजेपर्यंत बंद, इतर जे कामकाज आहे ते बंद असणार आहे. त्यामुळे पोलिसांनी कोर्टामध्ये प्रवेश करण्यास मनाई केलेली आहे. कोर्ट वकील त्यांच्या इतर कामकाजासाठी ज्यावेळेस कोर्टामध्ये प्रवेश करत होते त्यावेळेस पोलिसांनी त्यांना अडवलं आणि त्यामुळं पोलिसांनी वकिलांमध्ये बाचाबाची झाली. ही बाचाबाची बराच वेळ सुरू होती. मग काही ज्येष्ठ वकिलांनी त्यामध्ये मध्यस्थी केल्यानंतर हे कुठेतरी थांबलं. एकंदरीत काय तर Walmik Karad सुरक्षेची इथं कडेकोट खबरदारी पोलिसांकडून घेतली जात आहे. दुसरी यामध्ये महत्वाची गोष्ट आहे की Walmik Karad याच्या ह्या सगळ्या अटके प्रकरणाची मीडिया ट्रायल होती असा खरं तर आरोप होतो आहे. त्यामुळे कोर्टाने देखील आज यामध्ये विशेष काळजी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते.
माध्यमांच्या प्रतिनिधींना आतमध्ये त्यांनी प्रवेश दिलेला नाही आणि जोपर्यंत कोर्टाची अंतिम ऑर्डर होणार नाही तोपर्यंत या संदर्भातल्या बातम्या प्रसारित किंवा प्रसिद्ध करू नका अशा सूचना कोर्टाने माध्यमांना दिलेल्या आहेत. त्यामुळे माध्यम आणि माध्यम प्रतिनिधी आणि वकील देखील या कोर्टाच्या बाहेर सध्या थांबून आहेत. प्राची.
ज्ञानेश्वर, हा आता वाद निवडलेला आहे, मात्र वाल्मिकची ही सुनावणी झाल्यानंतर इतर जे पक्षकार आलेले आहेत त्यांच्या सुनावण्या नक्की पार पडू शकतायत का?
आता हा वाद निवडलेला आहे. कोर्टाच्या गेटच्या परिसरामधून वकील आता त्यांच्या त्यांच्या ऑफिसच्या दिशेनं गेलेले आहेत. मात्र इतर जे आज कामकाज कोर्टामध्ये असणार आहे ते कामकाज 3 वाजेपर्यंत बंद ठेवलं जाणार आहे आणि दरम्यानच्या काळामध्ये Walmik Karad याला त्या MCOCA कोर्टामध्ये अटक दाखवून आता कोर्टासमोर त्याची सुनावणी काही वेळात खरं तर सुरू होणार आहे. जवळपास तासभरपेक्षा अधिक ही सुनावणी सुरू असणार आहे आणि त्या काळात इतर कामकाज कोर्टाचं जे इतर खटले आहेत ते मात्र बंद असणार आहेत आणि फक्त Walmik Karad याचाच खटला सुरू असणार आहे.
धन्यवाद ज्ञानेश्वर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.